रामकृष्ण हरी. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारं महाराष्ट्रातील संत नामदेव महाराज संस्थान उमरज ता कंधार जी नांदेड येथे आज परिसरामध्ये प्रति पंढरपूर ओळखल्या जाणारं हे संस्थान आणि संस्थांवर हजारो भाविकांची ही गर्दी जमलेली आहे. आज आठ राज्यातून संत नामदेव महाराज संस्थान येथे जमलेली ही सर्वच मंडळी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, गुरुस्थान, गुरुवर्य श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ एकनाथ गुरु नामदेवजी महाराज पूजनीय महाराजांच्या कुशल मार्गदर्शनाने या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थान येथे प्रत्येक वर्षीप्रमाणे आषाढी एकादशी साजरी होत असते आणि याही वर्षी ही आषाढी एकादशी साजरी होत असताना लाखोच्या हजारोचे भाविक या ठिकाणी दर्शनाच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. संत नामदेव महाराज संस्थान उमरज येथे आपण पाहू शकता.